प्रश्न आहे, बाईकचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B Germany, C A, D America. बरोबर उत्तर आहे बी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, उंदीर एका वर्षात किती पिल्लांना जन्म देतो? ए शंभर, बी दोनशे, सी तीनशे, डी चारशे. बरोबर उत्तर आहे ए शंभर. पुढचा प्रश्न आहे, बटाट्याचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B Peru, C Congo, D Japan. बरोबर उत्तर आहे बी पेरू. पुढचा प्रश्न आहे, गुलाबी केळी कोणत्या देशात आढळतात? ए चीन, बी भारत, सी जपान, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे बी भारत.